नमस्कार. अभ्यंग हा शब्द आपण खरं तर दिवाळीच्या निमित्ताने वापरात आणतो, पण अभ्यंग या शब्दाचा अर्थ म्हणजे massage करणं किंवा स्नेहाने अर्थात तेलाने किंवा तुपाने अंगाला मालिश करणं असा असतो. massage करणं, मालिश करणं किंवा अभ्यंग करणं ही गोष्ट प्रत्येकाने आणि आयुष्यभर नियमितपणे करण्याची असते. म्हणजे अगदी बालवयात छोटं बाळ असताना त्या बाळाच्या वाढीसाठी अभ्यंग केलेला चांगला असतो, massage केलेला चांगला असतो. तरुण वयामध्ये वाढ पूर्ण झालेली असते, पण बल वाढवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी अभ्यंग केलेला चांगला असतो. थोड्याशा वृद्धावस्थेत एजिंग झाल्यानंतर जी शरीराची झीज होत जाते ती कमी करण्यासाठी, तिचा वेग कमी करण्यासाठी आणि जे बल आहे ते टिकवून ठेवण्यासाठी massage करणं ही गोष्ट महत्त्वाची ठरते. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारच्या वेदना होत असतील तर त्यालासुद्धा massage केल्याने खूप चांगला फायदा होतो. गर्भिणी अवस्थेत म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये साधारण 7व्या महिन्यानंतर नियमितपणे अभ्यंग केलेला चांगला असतो. त्याच्यामुळे सुखपूर्वक आणि नॅचरल प्रसूतीसाठी मदत होते, स्ट्रेच मार्क येऊ नये याच्यासाठी मदत होते आणि गर्भारपणातला जो थकवा असतो, कंबर दुखणं, पाठ दुखणं या गोष्टी असतात त्यासुद्धा कमी होतात. डिलिव्हरीनंतर म्हणजे सुतिका अवस्थेत म्हणजे पोस्टपार्टम फेजमध्ये साधारण 1.5 ते 2 महिने एवढ्या कालावधीत नियमितपणे massage केला गेला पाहिजे. त्याच्यामुळे गर्भारपणाचा थकवा, प्रसूतीचा अर्थात डिलिव्हरीचा थकवा हा कमी होतो आणि त्या नवीन आईला पुढच्या वाटचालीसाठी परत एकदा बळ मिळायला मदत होते. अभ्यंग हा कशाने करावा, तर प्रायः आपल्याकडे तेलाने अभ्यंग करण्याची, तेलाने massage करण्याची परंपरा आहे. जर कोणताही त्रास नसेल आणि फक्त आपलं बल टिकावं म्हणून, आपलं स्वास्थ्य मेंटेन राहावं म्हणून अभ्यंग करणार असाल तर तुम्ही तिळ तेलाने किंवा नारळाच्या तेलाने अभ्यंग केला तरी पण चालू शकतो. जर कोणता आजार असेल, जर सांधे दुखणं असेल किंवा वजन वाढवणं, वजन कमी करणं यापैकी कशासाठी जर तुम्ही ट्रीटमेंट घेत असाल तर त्याच्यासाठी वैद्यकीय सल्ल्याने वेगवेगळी मेडिकेटेड तेलं असतात, त्याचा वापर केलेला नक्की चांगला असतो. अगदी छोटं बाळ असेल, खूप सुकुमार त्वचा असेल अर्थात सेन्सिटिव्ह स्किन असेल, म्हणजे तिळतेल खरं तर फार उष्ण नसतं पण तरीसुद्धा त्याची थोडीफार उष्णतासुद्धा सहन होत नाही, इतकी जर सेन्सिटिव्हिटी असेल तर तुम्ही गाईचं म्हशीचं तूपसुद्धा अभ्यंगासाठी नक्की वापरू शकता. एक महत्त्वाची गोष्ट, कोणत्याही प्रकारचा massage करताना, मालिश करताना, अभ्यंग करताना जे तुम्ही तेल किंवा तूप अर्थात जो स्नेह वापरणार आहात तो किंचित कोमट करून वापरला गेला पाहिजे, तर त्याचा जास्त चांगला फायदा होतो.
सगळ्यांनी आणि नियमितपणे आयुष्यभर अभ्यंग करावा हे तर सांगितलंच, पण अभ्यंगाचे कॉन्ट्राइंडिकेशन्स म्हणजे कधी कधी massage करू नये याच्या पण काही अवस्था आहेत. फॉर एक्झाम्पल, जर ताप आला असेल तर अजिबात सुद्धा अभ्यंग करू नये. हे स्पेसिफिक सांगण्याचं कारण हे की तापामध्ये थोडंसं अंग मोडून आल्यासारखं वाटतं, अंग दुखतं, हातपाय दुखत असतात, त्यावेळी असं वाटतं की थोडंसं जरा तेल वगैरे लावलं, चोळून घेतलं की बरं वाटेल. पण ॲक्च्युअली तेलाने massage जर तापामध्ये केला तर तापाची वेदना, तापाचे अजून त्रास हे वाढू शकतात. त्याच्यामुळे ताप असताना massage करणं ही गोष्ट टाळायला पाहिजे. त्याबरोबरच जेवल्यानंतर लगेच किंवा जर अपचन झालं असेल, अजीर्ण झालं असेल, म्हणजे खाल्लेलं अन्न जर पचलेलं नसेल तर अशा अवस्थेत सुद्धा massage अजिबात करू नये. अभ्यंग किंवा massage हा कसा करावा? तर शक्यतो डोक्यापासून किंवा नाभीपासून सुरुवात करावी. आपल्या त्वचेचे, आपल्या शरीरातले स्नायू ज्या दिशेने असतात त्या दिशा जर माहिती असतील, अर्थात मसल फायबर्सच्या दिशा जर माहिती असतील तर आपल्याला massage करताना थोडंसं अजून सुलभ होतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल, हाताला किंवा पायाला massage करताना शक्यतो हृदयाच्या दिशेने, म्हणजे त्वचेवरचे लोम ज्या दिशेला असतील त्याच्या विरुद्ध दिशेने massage करावा. अर्थात तळव्यापासून कोपराकडे, कोपरापासून खांद्याकडे या दिशेने massage करत जावा. पायाचं सुद्धा तसंच आहे. तळपायांना थोड्या गोल आकारामध्ये आणि घोट्यापासून गुडघ्याकडे, गुडघ्यापासून कमरेकडे या दिशेने massage करत जावा. जे सांधे असतात, म्हणजे फॉर एक्झाम्पल खांदा आहे, कोपर आहे, गुडघा आहे, घोटा आहे, अशा ठिकाणी सर्क्युलर मोशनमध्ये massage करावा. पोटाला नाभीच्या भोवती सर्क्युलर मोशनमध्ये म्हणजे गोल आकारामध्ये आणि क्लॉकवाईज डिरेक्शनने, अर्थात उजव्या बाजूने massage केलेला जास्त फायदेशीर असतो. पाठीचा massage करताना जो पृष्ठवंश असतो किंवा जो व्हर्टेब्रल कॉलम असतो तिथे खालून वर, म्हणजे जिथे व्हर्टेब्रल कॉलम संपतो तिथून मानेच्या दिशेने वरच्या बाजूला massage करत जावा. आणि जे पाठीचे स्नायू असतात, अर्थात बाजूचे स्नायू असतात, त्यांना मधून बाहेर अशा दिशेने massage करत जावा. आता हे जे सगळं सांगितलं हे दुसरा कोणाला तरी आपण massage करत असताना किंवा दुसऱ्या कोणाकडून तरी massage करून घेत असतानाच्या गोष्टी झाल्या. पण अगदी रोज नियमितपणे असं कोणी जर नसेल तर सेल्फ massage, अर्थात आपला आपण massage करणं, आपला आपण अभ्यंग करणं ही गोष्ट आपण नक्की करू शकतो. पाठीचा वरचा भाग आणि कमरेचा वरचा भाग या ठिकाणी आपण आपल्या हाताने massage करणं थोडं अवघड होतं, पण अदरवाईज आपण सगळीकडे आपल्या आपल्या हाताने सुद्धा massage व्यवस्थित पद्धतीने करू शकतो.
आणि एकदा ही गोष्ट आपल्या पचनी पडली, अंगवळणी पडली, जसं आपल्या रुटीनमधल्या बाकी गोष्टी असतात तशाच पद्धतीने रोज massage करणं ही एक काय म्हणूया रुटीनमधली गोष्ट आहे. याची सवय झाली की massage ला लागणारा वेळ सुद्धा कमी होतो. एक गोष्ट आवर्जून सांगते, massage करणं, अभ्यंग करणं म्हणजे फक्त तेल वरून पेंट केल्यासारखं लावणं, एक तेलाचा थर त्वचेवर देणं असं नव्हे, तर ते चोळून चोळून त्वचेच्या आतमध्ये झिरपलं जाईल, आतमध्ये जिरेल, आतमध्ये ॲब्सॉर्ब होईल अशा पद्धतीने प्रयत्न करणं. आणि असं केलं तरच या अभ्यंगाचे, या massage चे फायदे आपल्याला जास्त चांगले मिळतात. आता अभ्यंगाचे फायदे कोणते कोणते, तर आयुर्वेदात सांगितलंय अभ्यंगमाचरेत नित्यम सजरा श्रमवातः दृष्टीप्रसाद पुष्ट्यायु स्वप्न सुत्वक्त्व दार्ढ्यकृत. अर्थात अभ्यंगामुळे त्वचेचा वर्ण, त्वचेचा पोत, त्वचेचं टेक्स्चर हे तर सुधारतच निश्चितपणे, हे त्वचेला अत्यंत उपकारक असणारा हा उपक्रम आहे. याबरोबरच थोडंसं काय म्हणूया आपण मनशांती मिळणं, थोडं झोप चांगली लागणं, या गोष्टीसुद्धा अभ्यंगाने अचीव होतात. आणि जी एजिंग प्रोसिजर असते, अर्थात त्वचेवर सुरकुत्या येणं किंवा बल कमी होणं, ह्या गोष्टींची सुद्धा गती कमी होते. आपल्या शरीराची झीज कमी करणं म्हणजे ऑफकोर्स शरीराची झीज ही प्रत्येक क्षणी होतच असते, पण शरीराला पोषण देण्याचा आहार घेण्याबरोबरच अभ्यंग करणं, massage करणं हा एक उत्तम मार्ग आहे. त्याच्यामुळे बल वाढवणं, बल टिकवणं या गोष्टीसाठी सुद्धा नियमित massage केल्याने खूप चांगला उपयोग होतो. याबरोबरच सांधे दुखणं असेल, स्नायूंच्या वेदना असतील तर अशा वेळी सुद्धा massage करणं खूप फायदेशीर ठरतं. जे लोक भरपूर व्यायाम करतात किंवा जे खेळाडू आहेत, जे स्पोर्ट्स पर्सन आहेत आणि ॲज अ कामाचा पार्ट म्हणून ज्यांना व्यायाम आणि स्नायूंच्या हालचाली या भरपूर प्रमाणात करायला लागतात, त्यांना तर अभ्यंगाने किंवा massage ने खूप फायदा होतो. त्याच्यामुळे या दिवाळीपासून massage ची सुरुवात करून आपण नियमितपणे massage करण्याचा प्रयत्न करूया आणि आपलं आरोग्य टिकवूया. दिवाळीमध्ये अभ्यंग तेलाच्या जोडगोळीला येतं ते म्हणजे उटणं किंवा सुगंधी उटणं. आता हे उटणं म्हणजे काय असतं, तर उटणं म्हणजे औषधी वनस्पतींची पावडर असते, जी खरं म्हणजे आपण आंघोळ करताना साबणाच्या ऐवजी वापरणं हे एक्सपेक्टेड असतं. पूर्वीच्या परंपरेनुसार रेग्युलरली म्हणजे दिवाळीशिवाय सुद्धा लोक उटणं किंवा औषधी पावडरीच आंघोळीसाठी वापरत असत. परत एकदा त्याचे उटण्याचे फायदे काय काय होतात ते आधी सांगते. तर आयुर्वेदात परत सांगितलंय, उद्वर्तनम कफहरम मेदसा प्रविलायनम स्थिरीकरणम अंगानाम त्वक प्रसाद करम परम.
जसं अभ्यंग करणं, massage करणं हे त्वचेचं आरोग्य टिकवण्यासाठी उत्तम कर्म आहे, उत्तम उपक्रम आहे. त्याचप्रमाणे उटणं लावणं हा सुद्धा त्वचेचं आरोग्य टिकवणं, त्वचेवरचं टॅन, हायपर पिगमेंटेशन कमी करणं, त्वचेचा वर्ण उजळवणं याच्यासाठीचं उत्तम कर्म आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वजन कमी करणं, या गोष्टीसाठी जर तुम्ही प्रयत्नात असाल तर हे उटणं किंवा उद्वर्तन हे तुम्हाला खूप मदत करू शकतं. उद्वर्तनाचा, उटण्याचा वापर कधी करावा? तर प्रायः आधी अंगाला massage केलेला असताना, अभ्यंग केलेला असताना उटण्याचा वापर करावा. हा वापर कसा करावा? तर शक्यतो उटण्याचा कोरडा वापर करावा, म्हणजे ज्याला आपण powder massage म्हणू शकतो अशा पद्धतीने उटण्याचा वापर केलेला अधिक चांगला असतो. पण त्याच्यामुळे जर त्वचा खूप रुक्ष होते असं वाटत असेल किंवा कोरडी पावडर फक्त अंगावर टाकून ती चोळणं आणि त्याच्याने त्वचेचा ओशटपणा, त्वचेवरची घाण काढून टाकणं हे जर जमणं थोडं अवघड होत असेल तर उटण्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी किंवा दूध मिसळलं तरीसुद्धा चालू शकतं. माझ्याकडच्या उटण्यासाठी 1 चमचा उटणं आणि 2 चमचे पाणी किंवा 2 चमचे दूध असं मिक्स केलं तर ती कन्सिस्टन्सी छान वापरण्यासारखी होते. पण ज्या पद्धतीने उटणं बदलत जातं त्या पद्धतीने हे प्रमाणसुद्धा बदलू शकतं. त्याच्यामुळे तुमच्याकडे जे उटणं असेल त्याच्यानुसार तुम्ही किती पाणी घालायचं, किती दूध घालायचं, काही घालायचं का नाही हे प्रमाण तुम्ही सेट करू शकता. ज्याप्रमाणे massage करतानाची दिशा असायला हवी त्याप्रमाणेच उटणंसुद्धा त्याच दिशेने अंगाला अप्लाय केलं गेलं पाहिजे. हे अप्लाय करताना जसं आपण फेस पॅक फक्त अप्लाय करून ठेवतो वाळेपर्यंत, तसं न करता थोडंसं फ्रिक्शन करून, थोडंसं चोळून चोळून जे त्वचेला लागलेला स्नेह आहे, एक्स्ट्रा oil आहे किंवा अजून काही घाण आहे, डेड स्किन आहे, ह्या गोष्टी निघून जातील अशा पद्धतीने, म्हणजे थोडीशी स्क्रबिंग ॲक्शन अशी होणं एक्सपेक्टेड असतं. आणि अशी झाल्यानंतर त्वचेचा पोत, रंग हा निश्चितपणे सुधारतो, त्वचेचं आरोग्य हे खूप चांगल्या पद्धतीने सुधारतं. त्याच्यामुळे याच्यासाठी तुम्ही त्वचेसाठी तर उटण्याचा, उद्वर्तनाचा नक्की चांगला उपयोग करू शकता. या व्यतिरिक्त जर वजन जास्त असेल, जर तुम्ही शरीरावरचे फॅट डिपॉझिट्स कमी करण्याचा प्रयत्न करत असाल, म्हणजे स्पेसिफिकली चरबी ज्या ठिकाणी साठून राहते, पोट आहे, कंबर आहे, थाईज आहेत, अशा रिजनमध्ये जिथे चरबी साठून राहते तिथे जर कोरडं उटणं तुम्ही घासून घासून लावलं, म्हणजे ड्राय powder massage सारखा जर उटण्याचा वापर केला तर त्याच्यामुळे ते फॅट डिपॉझिट्स, तिथे साचलेली चरबी ही डिझॉल्व्ह व्हायला मदत होते आणि ऑफकोर्स वजन कमी होण्यासाठी, इंच लॉस होण्यासाठी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मदत होते. अशा प्रकारे अभ्यंग तेल आणि उटणं किंवा उद्वर्तन यांचा आपण या दिवाळीपासून आपल्या आरोग्यासाठी नक्की उपयोग करायला सुरुवात करूया. धन्यवाद.